भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांचा जयघोष, पारंपरिक वेशभूषेमध्ये नटलेले चिमुकले, हजारो विद्यार्थ्यांच्या देशभक्तीने भारलेल्या वातावरणात सिंहगड रोड येथील सन सॅटॅलाइट सोसायटीमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल सुरेश पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी सोसायटीचे पदाधिकारी, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सुरेश पाटील यांनी पर्यावरण, स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व आदी विषयांवर भाष्य केले. तसेच देशभक्तीचा संदेश जनमानसात पोहोचवला.
माझं नाव केदार क्षीरसागर. मी सन सॅटेलाईट, सिंहगड रोड, पुणे येथील रहिवासी आहे. आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही रिटायर्ड कर्नल सुरेश पाटील यांना ध्वजवंदनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. मला असं वाटतं की सर्व भारतामध्ये 15 ऑगस्ट किंवा स्वातंत्र्य दिन हा एक नुसता साजरा करण्याचा दिवस नसून आपला आत्मीयतेचा दिवस आहे. आज कर्नल पाटील यांनी या ठिकाणी येऊन सर्व रहिवाशांना अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. त्यांच्या सैन्यातील कालावधीमध्ये जे काही घडलं त्याविषयी सांगितलं. त्यांच्या आत्ता सध्याचं जे खडकवासला धरणातील गाळ काढण्याचं काम असेल त्याविषयी पण अनेक माहिती दिली. प्लास्टिकचा वापर कमी करावा, पर्यावरण कसं वाचवावं, प्रदूषण कमी कसं करावं याविषयी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत आजच्या काळामध्ये, प्रत्येकाने अंगीकारल्या पाहिजेत आणि प्रत्येकाने जर का आपलं थोडंसं छोटंसं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे खारीचा वाटा जर का दिला तर लवकरच रामसेतू तयार व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं कर्नल साहेबांचं मी मनापासून धन्यवाद करतो सर्व सोसायटीच्या सभासदांच्या वतीनं आणि या सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटीच्या वतीनं आणि त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलेही धन्यवाद मानतो. Thank you.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या इथे पाटील साहेबांसारखे एक स्वातंत्र्य सैनिक इथं आम्हाला लाभले कार्यक्रमात, त्याबद्दल मला खूप आनंद पण वाटतो. मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि नेक्स्ट ज्यावेळेस आमच्या इथे असं काही कार्यक्रम असेल, 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट किंवा इतर कुठला, तर मी त्यांना जरूर इथे आमच्या सोसायटीतील सदस्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जरूर बोलवण्याचा मी प्रयत्न करेल.